नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती 2025 बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत कशावर आली आहे, तिने वस्त्र कोणती धारण केली आहेत, मकर संक्रांतीच्या दिवशी दान काय द्यावे, कोणती कामे वर्ज्य करावी, मकर संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, ती कोणत्या दिशेला जात आहे, अशी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:25 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. या मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी 8:55 पासून सायंकाळी 4:55 पर्यंत आहे. ही मकर संक्रांत बालवकरणावर होत आहे, म्हणून वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातात गदा घेतलेला आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता हातात जाईचे फूल घेतले आहे आणि ती दूध पित आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पुण्यकालात दान काय द्यावे? नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ भरलेले भांडे, तीळ, लोकरीचे वस्त्र, तूप, सोने, भूमी, गाय, कपडे, पुस्तके इत्यादी संक्रांतीच्या दिवशी दान द्यावे. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करू नये. संक्रांतीच्या दिवशी तामसिक अन्न म्हणजे मांस, मासे, दारू, लसूण, कांदा, मादक पदार्थ याचे सेवन करू नये. कोणाचाही अपमान करू नये, दात घासू नये, धार काढू नये. आता आपण जाणून घेऊया की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ घालावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाची दरवाजे उघडली जातात. संक्रांतीच्या दिवशी जास्तीत जास्त सूर्यदेवाची आराधना करण्याची प्रथा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांना शेअर करा. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.